शेतकरी बंधूंनो, आपल्याला जर गायगोठा योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर गायगोठा योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ती 18 डिसेंबर 2023 रोजी बंद करण्यात आलेली आहे. आपल्याला जर आता गायगोठा योजनेचा जर अर्ज करायचा असेल आणि याच्यामध्ये जर 100% पात्र व्हायचं असेल तर त्याची संपूर्ण प्रक्रिया आपण आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती सादर केलेली आहे. आपण त्या पद्धतीने जर अर्ज केला तर आपण या योजनेमध्ये सहज पात्र होऊ शकता. जवळपास 77 ते 80 हजार रुपयाचं जे अनुदान आहे ते आपल्याला यामध्ये मिळणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं हे अनुदान 100% अनुदान असणार आहे. हे पैसे आपल्याला पुन्हा माघारी करण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी मित्रांनो, याची सविस्तर माहिती आपण आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती सादर केलेली आहे. Digital Abhijeet 1 या यूट्यूब चॅनलला आपण भेट देऊ शकता. तर हा जो यूट्यूब चॅनल आहे आपण काही तांत्रिक अडचणीमुळे बंद केलेला आहे. तर मी विनंती करेल की आपण Digital Abhijeet 1 या यूट्यूब चॅनलला भेट देऊ शकता. त्या ठिकाणी आपल्याला अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची सर्व माहिती आपण सादर केलेली आहे. तशा पद्धतीने जर अर्ज केला तर आपण यामध्ये पात्र होऊ शकता. त्याचा जो फॉर्म आहे याची संपूर्ण प्रक्रिया सादर केलेली आहे. तर मी विनंती करेल की आपण आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि तो जो यूट्यूब चॅनल आहे तो सबस्क्राईब करा.